हे आपल्या शेतातले कांदे. चिकन आता आपण बारीक करून घेतलं. आपण आता चिकन धुवून घेऊया. हे जाडं मीठ टाकूया, मिक्स करूया. आपले मिक्स करून झालंय. आता आपण मुरत ठेवूया. हा बघा आपला टोप. हे आपलं तेल, कांदा. कांदा परतले, आता टमाटर टाकू. हे आपलं मुरत ठेवलेलं चिकन टाकूया. पाणी गरम करायला ठेवूया. हे पाणी गरम झाले, आपण चिकन मध्ये ओतूया. तर तवा ठेवते, आपण बाजरी भाजून घेऊया. तर बाजरी भाजून झाली आपली. तर आपण वाटण्यासाठी कांदा भाजून घेतला. हे आपलं वाटणाचं साहित्य: लसूण भाजून घेतलेलं, खोबरं, बाजरी भाजून घेतलेली, फुटाणे, कांदा भाजून घेतलाय, खोबरं, आलं, माऊलीचा काळा मसाला आणि आता ही आपल्या शेतातली हिरवीगार कोथिंबीर. आता आपण वाटून घेऊया. वाटण तयार झाले. आता आपण झाकण काढूया. आता आपलं चिकन शिजलेलं आहे. हे बघा आळणी रस्सा, हे आपलं चिकन. आता आपण हे उतरून घेऊया. आपण बनवूया माऊली चिकन काळा रस्सा. टोप मांडूया. आता हे तेल, आपण आता फोडणीला तेल टाकूया. आता आपलं तेल गरम झालंय. आपण आता टाकूया मसाला, माऊलीचा काळा मसाला. आता आपण हे कांदा, कोथिंबीर हे सगळं परतून घेऊया. आता आपण आळणी टाकलेलं आहे त्याच्यात. पण भाजी भारी होईल हा.
काय दिसतंय मंडळी, मंडळी. मस्त असं चिकन आळणी आणि गरमागरम गरमागरम चिकन आळणी प्यायची जी मजा आहे ना, तुफान आहे. सुपर. इकडे मस्त असतं आळणीचा पीस. सुपर मंडळी. ही मजा तुम्हाला आहे ना फक्त गावालाच मिळते.
माऊलीचा काळा रस्सा तयार झालेला आहे. कसं आहे माऊलीचा काळा रस्सा? झाला का नाही काळा? आता आपण कोथिंबीर टाकूया. चला, आता आपण बनवूया भाकरी. हा घ्या, आपला तयार झाला माऊली स्पेशल चिकन काळा रस्सा. आहे की नाही आपला काळा एकदम स्पेशल माऊली स्पेशल चिकन काळा रस्सा तरी बस.
ही घ्या चिकन थाळी, माऊली काळा मसाला स्पेशल.
वा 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 मंडळी, माऊलीच्या काळ्या मसाल्यात खरंच जादू आहे. मंडळी, माऊलीच्या काळा मसाला तिकडे मस्त असं माऊलीचा काळा मसाला स्पेशल रस्सा, चिकनचा रस्सा बनवलेला आहे. पापुद्राले बाजरीची भाकरी इकडे इकडे मस्त आपल्याला कांदा, लिंबू आणि टोमॅटो दिलेला आहे. सोबत इकडे माऊली स्पेशल काळा चिकन काळा सुक्का पण दिलेला आहे. इकडे मंडळी पितळाच्या भांड्यामध्ये, तांब्यामध्ये पाणी आणि एवढा सुंदर निसर्गरम्य परिसर, तुफान. हे फक्त लकी माणसाच्या आयुष्यामध्ये येतं, हे पण तुमच्याही आयुष्यात येऊ शकतं का? तर या मसाल्यामध्ये जी जादू आहे ना, तुमच्या घरी पण तुम्ही आनंद घेऊ शकता या मसाल्यांचा. हा मसाला तुम्हाला तुमच्या घरपोच मिळेल. नंबर मी खाली दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करताल तेव्हा तुमच्या घरी येईलच. पण आता माझ्यासमोर आहे, मला आता सहन होत नाही मंडळी, ट्राय करून तो ट्राय ट्राय करतो मंडळी. की तुम्ही पाहू शकता मस्त असं दिलं पण किती पद्धतशीर आणि काळ्या मातीत खाण्याची मजा काहीतरी औरच. इकडे बघा, ओटी लावतो मस्त आणि चुरून खाऊया म्हणते. चुरून पहिल्यांदा आपण त्याच्यामध्ये मस्त असं तसं लिंबू पिळूया म्हणजे ट्राय करूया. आणि हात पाहू शकता की लाल लाल झालेला आहे, काय दिसतंय. सुपर आहे. चिकन सुक्का, चिकन सुक्का पण काळ्या कलरचा. मग तो चिकन सुक्का पाणी न वापरता केलेला आहे. सुपर. तुम्हाला मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये पण चव येणार नाही. पण काय असते, ह्याची तुलना मी कोणत्या हॉटेलची करू शकत नाही, कारण हे लाजवाब आहे. चव पण, नेचर पण. तुम्हाला जर नक्की खाऊशी वाटला असेल हा मसाला, हे असं चिकन घरी बनवू शकता. फक्त मसाला ऑर्डर करा, नंबर खाली दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण टाटा, बाय, टेक केअर, जय माऊली.